नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून मी आपल्याशी कुठलं कॉन्टॅक्ट करू शकलो नाही, हितगुज साधू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. अनेक दिवसांपासून माझा एक प्रयत्न होता की आपल्याशी पुन्हा यूट्यूबवर विविध विषयांच्या संदर्भामध्ये संवाद साधला जावा. आज निश्चितपणे वेळ काढून हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, <clears throat> भारतीय क्रिकेट संघाचा इंग्लंड दौरा सुरू आहे आणि एजबस्टन येथे सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये भारतीय संघाने पहिल्या डावामध्ये सर्व गडी बाद पाचशे सत्त्याऐंशी धावांचा डोंगर या ठिकाणी उभारलेला आहे आणि याला उत्तर देताना इंग्लंडचे तीन बाद सत्याहत्तर अशी धावसंख्या आहे. मित्रांनो, शुभमन गिलने केलेल्या दोनशे एकोणसत्तर धावा तसेच त्याला दिलेली जयस्वाल आणि जडेजा, वॉशिंग्टन सुंदर यांनी दिलेली मोलाची साथ यामुळे निश्चितपणे भारतीय संघाचं या कसोटी सामन्यामध्ये भक्कम असं जी पकड आहे ती निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे आणि ही कसोटी आपण जिंकू शकतो हा एक विश्वास या ठिकाणी या निमित्तानं तयार झालेला आहे. पहिल्या कसोटी सामन्यामध्ये आपल्या फिल्डर्सनी काही चुका केल्या, विविध कॅचेस ड्रॉप झाले, त्यामुळे इंग्लंडच्या फलंदाजांना धावा करता आल्या आणि अशक्य प्राय प्राय असणारं पावणे चारशे धावांचं आव्हानसुद्धा त्यांनी पार केलं. मी अशक्य प्राय यासाठी म्हणेन की त्या कसोटीमध्ये आपल्या संघाचं दोन तीन दिवस एक वर्चस्व होतं, परंतु आपल्या बॉलर्सना फिल्डरांची साथ व्यवस्थित न लाभल्यामुळे त्या ठिकाणी ती कसोटी आपण गमावली. प्रशिक्षक गौतम गंभीर आणि शुभमन गिलवर फार टीका झाली त्यानंतर, पण शुभमन गिल अत्यंत शांत पद्धतीने त्याने शांत डोकं ठेवलं, कुठल्याही टीकेला प्रत्युत्तर दिलं नाही आणि आपल्या बॅटनं त्या ठिकाणी चोख प्रत्युत्तर त्याने दिलेलं आहे. दोनशे एकोणसत्तर धावा त्याने केल्या. म्हणजे आशियाई जे काही संघ आहेत, मग भारत असेल, पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल किंवा बांगलादेश असेल, यांच्या कुठल्याही कॅप्टननं इंग्लंडमध्ये ही धावसंख्या केलेली नाही. तो बहुमान निश्चितपणे शुभमन गिलनं मिळवलेला आहे आणि एक भारतीय संघाचा कर्णधार म्हणून आपल्या भारतीय क्रिकेट रसिकांनासुद्धा त्याचा सार्थ अभिमान असला पाहिजे. मित्रांनो, पाचशे सत्त्याऐंशी धावांचं लक्ष समोर ठेवून जेव्हा इंग्लंड या ठिकाणी खेळायला आली, सत्याहत्तर धावा आहेत, तीन विकेट्स आहेत. आज तिसऱ्या दिवसाच्या पहिल्या सत्रामध्ये निश्चितपणे आपल्याला जो रूट आणि हॅरी ब्रुकची विकेट पाहिजे आहे, कारण आपल्या बॉलर्सनी जर या दोन विकेट्स काढल्या तर इंग्लंडचा पहिला डाव भारतीय संघ दोनशे ते दोनशे अडीचशेपर्यंत त्या ठिकाणी रोखू शकतो. आणि जर दोनशे ते अडीचशे धावसंख्येपर्यंत त्यांचा डाव आपण रोखला तर निश्चितपणे इंग्लंडला फॉलो ऑन देऊ शकतो. आणि एकूणच तिथलं जे काही वेदरचं सिच्युएशन आहे जी चौथ्या दिवसाची, शनिवारच्या दिवसाची, तर शनिवारी तिकडे पाऊस येण्याची शक्यता वर्तवलेली आहे. आणि इंग्लंडचं जे वेदर आहे ते लहरी नाही, हंड्रेड पर्सेंट तिकडल्या ज्या हवामान खात्यानं जो काही अंदाज व्यक्त केलेला असतो जवळपास तो खरा ठरतो. असो, तर आज तिसऱ्या दिवसाच्या खेळामध्ये भारतीय गोलंदाजांनी जर व्यवस्थित लाईनवर बॉलिंग केली तर निश्चितपणे इंग्लंडच्या विकेट जाऊ शकतात. मला कालच्या दुसऱ्या दिवसाच्या खेळाच्या दीड तासांमध्ये आकाशदीपने जी पद्धतीची बॉलिंग केली अत्यंत जबरदस्त, off side the off stump, त्याने पूर्णपणे म्हणजे डकेटला बाद केल्यानंतर ओली पोपला ज्या पद्धतीने त्याने बाद केलं तो चेंडू अतिशय अप्रतिम असा चेंडू होता. आणि मोहम्मद सिराज पण त्याच लाईन लेंथवर बॉलिंग करतोय. मित्रांनो, या कसोटीमध्ये जर भारतीय संघ जिंकला आणि भारतीय बॉलर्सनी चांगली कामगिरी केली तर पुढली कसोटी ही लॉर्ड्सवर आहे आणि निश्चितपणे जसप्रीत बुमराह तिकडे खेळेल आणि जसप्रीत बुमराहवर असणारा जो काय अतिरिक्त भार आहे तो निश्चित कमी होईल ही शक्यता शंभर टक्के आहे. आणि म्हणून आज भारतीय गोलंदाजांनी चांगल्या लाईन लेंथवर जर बॉलिंग केली तर निश्चित आपल्याला इंग्लंडच्या विकेट्स मिळू शकतात. खास करून जो रूटला बाद करणं, कारण अत्यंत तंत्रशुद्ध असणारा फलंदाज आहे, कुठल्याही प्रकारचा अवसानघातकी फटका तो कधी खेळत नाही. एक वेळेस भारतीय बेन स्टोक्सची विकेट लवकर मिळू शकते. याचं कारण असं आहे की बेन स्टोक्स हा आक्रमकपणे खेळतो आणि त्याचे फटके जे आहेत ते अधूनमधून रिव्हर्स स्वीप वगैरे तो करत असतो, त्यामुळे त्याची विकेट मिळणं सोपं आहे. पण जो रूट आणि हॅरी ब्रूक या दोघांना बाद करणं गरजेचं आहे. ब्रूकला ज्या पद्धतीने मागच्या मॅचमध्ये आपण बघितलं की जयस्वालने त्याचा कॅच सोडला, त्याने नव्याण्णव धावा केल्या होत्या आणि ते आपल्याला किती नंतर कठीण गेल्या त्या मॅचमध्ये हे आपल्याला आपल्या बॉलर्सना माहिती आहे. निश्चितपणे आजचा दिवससुद्धा भारतीय संघाचाच असेल. भारतीय क्षेत्ररक्षकांनी काल घेतलेले जे तीनही कॅचेस आहे अतिशय अप्रतिम कॅच होते. निश्चितपणे भारतीय संघ ही कसोटी जिंकून मालिकेत एक एक बरोबरी साधेल. या मॅचच्या संदर्भामध्ये उद्या, आजच्या खेळाच्या संदर्भात उद्या मी पुन्हा आपल्याशी वार्तालाप करेलच. मित्रांनो, आपण अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि निश्चित प्रकारे आपल्या आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या कमेंट या व्हिडिओमध्ये द्या. पुन्हा भेटूया उद्या आजच्या खेळाच्या संदर्भात उद्या. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.